छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर CSMT महापरिनिर्वाण विशेष रेल्व्यांचा गोंधळ. महापरिनिर्वाण दिनानिमित्त CSMT वरून सोडण्यात आलेल्या विशेष रेल्वे गाड्यांना झालेल्या प्रचंड विलंबाने प्रवाशांची गैरसोय झाली आणि त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. विलंबाची प्रमुख माहिती. मूळ वेळ सकाळी 12 वाजून 30 मिनिटे वाजता सुटणारी विशेष रेल्वे. विलंबानंतरची वेळ दुपारी जवळपास रात्रीचे 3 वाजता सुटली. परिणाम: नागपूरकडे जाणारे आणि मनमाड मार्गे औरंगाबादकडे जाणारे अनेक प्रवासी मोठ्या अडचणीत सापडले. प्रवाशांचे आरोप आणि तक्रारी. प्राधान्यक्रमाचा मुद्दा. नियमित गाड्यांना प्राधान्य देऊन विशेष गाड्या जाणूनबुजून उशिरा सोडल्या गेल्याचा प्रवाशांनी आरोप केला. प्रतीक्षा. गाडीला मनमाडच्या पिछाडीस थांबवून दीर्घ प्रतीक्षा करावी लागली. प्रशासनाकडून प्रतिसाद. संतप्त प्रवाशांनी सुमित अबायन मनमाड स्टेशन मास्तरांची भेट घेऊन विलंबाचे कारण विचारले असता आम्ही काही करू शकत नाही, असे उत्तर मिळाल्याची माहिती आहे. प्रवाशांची मागणी आणि संताप. प्रवाशांनी हे जाणूनबुजून करण्यात आले काय, असा जोरदार सवाल उपस्थित केला आहे. नाराजी व्यक्त करताना अनेकांनी म्हटले, आम्हाला विशेष गाड्या नकोत, पण गाड्या वेळेवर सोडा. प्रवाशांकडून रेल्वे प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या गोंधळाबाबत तात्काळ चौकशी करून जबाबदारी निश्चित करण्याची मागणी होत आहे. हा रेल्वे प्रशासनाच्या नियोजनातील गंभीर त्रुटी दर्शवणारा प्रकार आहे, ज्याबद्दल प्रवाशांना नुकसान भरपाई आणि स्पष्टीकरण मिळणे आवश्यक आहे. या घटनेबद्दल रेल्वे प्रशासनाने दिलेले कोणते अधिकृत स्पष्टीकरण